तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आपला पुण्यामध्ये आज तिसरा दिवस आहे आणि आज आपण प्लॅन करलो की कुठं तर जरा बाहेर फिरायला जायचं आहे. लोकेशन जरा चांगलं बघून आणि आज वातावरण पण जरा चांगलं आहे. परत मग सुट्टी काढली आज, तर बघू आता कुठं जायला मिळते. कुठं जायचं आपण? तर नाही, आपण ट्रिपला जायला निघालेलो आहे. आता दोघंजण जाणार आहे गाडीवरून. आता <clears throat> चाललो आहे, वॉटरफॉलचं नाव विसरलं, कुठं जायचं आहे आम्हाला चेक करायला आहे. प्रोजेक्ट लेट झालं आहे. पुण्याचं ट्रॉफिक म्हणजे भयानक असते, त्याच्या आधी बाहेर पडलेलं बरं.
Milkybar
MilkybarWaterfall इथनं जवळच आहे, किती 80 किलोमीटर आहे बहुतेक. हां, इथं जाणार आहे. तर चला, मोबाईल बाहेर राहायचा, माझा हात बाहेर जायचा दरवाजातनं. काच तर वर कर किती, काच वर कर किती, वर कर.
नाही.
बेसमेंटला आलेलो आहे आपण आता. दिसलं काल नव्हते का रे गाड्या, भरपूर गाड्या आहेत की.
होय.
तर परत आपले ब्लॅक हायाबुसा घेतलेले आहे 150 cc.
150 cc.
तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहे घाटाच्या जवळ. 15 किलोमीटर फक्त राहिलेला आहे. आणि येताना पाऊस एवढा जोरात लागला तर आता सुद्धा पाऊस चालू आहे आमच्या मागं, दाखवतो तुम्हाला. पाऊस भयानक असतो इकडे घाटात. मजा
मुला
मगाशी आम्ही मॅप लावून आलतो आणि मगाशी रस्ता चुकला. रस्ता चुकल्यानंतर आम्ही वनवेतनं परत बॅक आलो, दुसऱ्या रूटला लागालतो मागं जाऊन. आणि एकट्यानं आम्हाला काय तर बोलले, पुण्यातनं काहीतरी एकट्यानं बोलला, कारण शिवी दिला त्याला. आम्ही कोल्हापूर भाषेत शिवी दिली. शिवी दिल्यानंतर आम्ही परत मागे गेलो, तिकडे रूटनं आलो, परत आम्हाला काही घाट पडला नाही. तो मग कोल्हापूरचा दणका दाखवला त्याला आमच्या आडवं गेल्यानंतर. हेल्मेट बिलमेट घालून आम्ही आता आलेलो आहे सध्या इकडे. पाऊस भयानक लागला आहे आता. पुढे घाटात जर पाऊस भरपूर असणार आहे, किती पाणी आहे काय माहीत नाही. पुढे गेल्यावर आपण ब्लॉग करतो, कारण येताना आता भरपूर पाणी वगैरे होतं, पाऊस लागला तर त्यामुळे मोबाईल बाहेर काढता आलेला नाही आहे.
सौरभ काय काय शोधायला बॅगेमध्ये?
गॉगल गेला ना छोटा करायचा आता.
गॉगल.
हायवे नाही.
हा बघ, इथंपर्यंत यायला आलंय फोग ते.
काय?
हा आलं बघ.
यू.
आता पाऊस जोरात झालाय. पाऊस जोरात झाल्यामुळे धुकं सगळे ते खाली आलेले आहे. आणि इथनं आता मगाशी काही नव्हतं, आता जस्ट इथं आलेलं आहे. बघा सगळं कसं झालेलं आहे, दिसेना झाले, ब्लर झाले सगळे. याच्यापेक्षा व्ह्यू चांगला असणार आहे, जबरदस्त आहे. अजून एक 15-20 किलोमीटर राहिले. लोक चालत सुद्धा चालले ट्रॅक करायला. अजून इथनं चाललेत लोक 20-20 किलोमीटर. दाखवले तिकडं. एवढं 70 किलोमीटर येऊन काय उपयोग झाला नाही, कारण धबधबा बघायला कोणाला सोडून झाले. कारण काल बहुतेक 2 कपल काहीतरी वाहून गेले, त्यामुळे पोलीस वगैरे काय नाही म्हणायला लागले. पोलीस गाडीत बसायला तिथं आम्हाला थांबू देऊन झाला रोडवर. आणि त्याचं केबिनमध्ये पण 2 पोलीस बसलेत, आम्हाला थांबू देऊन झाले. ते आम्हाला विचारला कुठल्या गावचं म्हणून.
आणि आपण काय नाही नाही, आणि आपण काय सांगितलं?
कोल्हापूर म्हणताना <laughs> गप बसला.
MH 09.
आम्ही काय सांगितलं, जातो म्हटलं, काय आता चांगली गोष्ट आहे म्हटलं, जाऊ देऊन झाला तर आम्हाला म्हटलं. दाखव तिकडं पण दाखव, ते थांबले तिकडे बी थांबले, काचा बिचा फोडले, पाणी पडणं झाले खाली, वरच चालले.
हम्म.